Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ चार दोन तीन दोन सहा चार सहा सहा आठ. ऊस दरावर परिणाम न होता या कर्जाची परतफेड केली जाईल, चेअरमन माजी मंत्री बाळासाहेब पाटील. सह्याद्री कारखान्यावर सातशे पन्नास कोटींचं कर्ज असल्याचा आकडा विरोधकांनी कुठून काढला? ज्याची परतफेड करण्याची क्षमता आहे त्यांनाच कर्ज दिलं जातं. विस्तारवाढीत एकूण खर्च चारशे अठ्ठेचाळीस कोटी होता. तीनशे चौऱ्याऐंशी कोटीत हे काम बसवलं. यामुळे कारखान्याची उत्पादकता वाढणार आहे. खाजगी व सहकारी कारखाने कर्ज काढूनच होतात, त्यामुळे सभासदांनी निश्चित राहावं. ऊस दरावर परिणाम न होता या कर्जाची परतफेड केली जाईल. कर्जाबाबत समोरासमोर चर्चेची तयारी आहे, असं आव्हान कारखान्याचे चेअरमन माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांनी विरोधकांना दिले. ते सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी पी डी पाटील पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ पाल तालुका कराड येथे श्री खंडोबा मंदिरात झाला. यावेळी आयोजित सभेत ते बोलत होते. यावेळी श्री भास्करराव गोरे, सज्जनराव यादव, विकास नलवडे, जयवंतराव साळुंखे, वसंतराव कदम, राजेंद्र यादव शिरगाव, शहाजीराव क्षीरसागर, जितेंद्र पवार, प्रकाश जाधव, अशोकराव पाटील, सौ संगीताताई साळुंखे, जयवंतराव पाटील, देवराजदादा पाटील, अजितराव पाटील चिखलीकर, सुनील माने आदींची प्रमुख उपस्थिती होती. बाळासाहेब पाटील पुढे म्हणाले की महाराष्ट्र सुसंस्कृत आहे. हा मतदारसंघ यशवंतराव चव्हाण यांचा आहे. तुम्ही कसली भाषा वापरता सामान्य जनता ती सहन करणार नाही व मतांच्या रूपात तुम्हाला जागा दाखवून देईल. निवडणुकीच्या निमित्तानं मी कार्यक्षेत्रात शंभर गावात सभासदांना भेटलो आहे. वातावरण चांगलंच आहे. निवडणुकीत सत्तर उमेदवार असून कपबशी चिन्ह असणाऱ्या पी डी पाटील पॅनलच्या एकवीस उमेदवारांना निवडून द्यावं. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सर्जेराव खंडाईत यांनी केले, तर आभार उद्धवराव फाळके यांनी मानले. तरी सदर सभेसाठी सभासदांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
माझ्याशी वैर तर तुमचा आहे ना, माझ्याशी वैर तर तुम्ही माझ्यासमोर मांडा ना. ज्या बत्तीस हजार सभासदांच्या मालकीचा कारखाना आहे, ज्यांनी स्वतःच्या संसारामधल्या काही झळ सोसून हा कारखाना उभा केला, ज्या कारखान्यामुळे अनेकांच्या जीवनामध्ये आर्थिक परिवर्तन झालं, ज्या यशवंतराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्राला दिशा दिली, देशामध्ये उत्तुंग असं काम केलं, अशा व्यक्तीचा तुम्ही आव्हान करता.
जय पराजय हा राहतो त्या ठिकाणी. आम्ही सर्वांनी निर्णय घेतला, पराभव झाला ना ठीक आहे, स्वीकारला, आपण पुढे जायचं. आणि मग आपण सर्वजण कामाला लागलो. आता निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. मला विशेषतः या ठिकाणी सह्याद्री कारखान्याच्या परिसरामध्ये ज्या ज्यांनी ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आणि आपल्या एका विनंतीवरून सूचनेवरून माघार घेतली त्या सर्वांचा अतिशय मनापासून आभार मानायचा आहे. प्रकाशराव, वैशिष्ट्य एक आहे की आम्ही सव्वा बारा साडेबारा आम्ही बसलो, मी होतो, सुनील माने होते, मानसराव यादव होते, देवराव दादा होतो, आम्ही सर्वांशी बोललो, एक तास दीड तास चर्चा केली आणि मग काही लोकांना सांगितलं की तुम्ही माघार घ्या, माघार घ्या. अडीच वाजता ज्यांना ज्यांना विनंती केली त्यांनी उमेदवार अर्ज मागे घेतले आणि आम्हाला भेटून गेले. कोणी नाराज झाला नाही. आणि मग त्या ठिकाणी निवडणूक प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना तीन वाजता शटर बंद करावं लागलं, कारण त्यांचा काही मेळच त्या ठिकाणी मिटत नव्हता. आणि मग त्या ठिकाणी थोडंसं दबाव तंत्र काही गोष्टी चालू होत्या. पण एक मला अभिमान आहे की ज्यांनी सर्वांनी सहकार्य केलं त्यांना अतिशय मनापासून धन्यवाद देतो. आज प्रत्येक कार्यकर्त्याला वाटते की आपण कुठेतरी काम करावं, सहकारामध्ये काम करावं, जिल्हा परिषद पंचायत समिती करावं. पण दुर्दैव हे आहे या महाराष्ट्रामध्ये ना पंचायत समितीची निवडणूक होत, ना जिल्हा परिषद होत, ना नगरपालिकेची होत, ना महापालिकेची होत. सगळं प्रशासक राज आहे आणि सत्ता ही एका व्यक्तीकडे केंद्रित झाली आहे. हे जे सरकार आहे ना, या शासनानं ही सत्ता एका ठिकाणी केंद्रित केली. एका ठिकाणी सत्ता केंद्रित केल्यानंतर काय घडतं हे दोन दिवसापूर्वी आपण कराडमध्ये पाहिलं असेल. ज्या सीओची बदली झाली ते त्या ठिकाणी लाच घेताना सापडले. सर्वसामान्य माणसाने जायचं कुणाकडे? आणि मग अशा परिस्थितीमध्ये भविष्यामध्ये होणाऱ्या निवडणुकीसाठी सुद्धा आपण सर्वांनी तयार राहिलं पाहिजे. मी जो ऐंशी ब्याऐंशी गावामध्ये गेलो, सर्व सभासदांशी बोललो आणि त्यांना बोलतं केलं मी. आणि कॉमन एकच लोकांची मागणी की ऊस आमचा लवकर गेला पाहिजे. आताही तुमच्या तेच भावना आहे. अलीकडच्या काळामध्ये काय घडलंय की अडसालीची लागण मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. यादव साहेबांनी मला सांगितलं की पहिल्यांदा चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरला तीन साडेतीन हजार हेक्टर ऊस होता आणि आता तो ऊस जवळजवळ बावीस हजार हेक्टर एवढी नोंद झालेला आहे. तेरा सालापर्यंत हेक्टरी उत्पन्न हे शंभर टनाच्या खाली होतं. तेरा सालानंतर हे उत्पन्न शंभर टनाच्या वर गेलंय.
कारण ड्रीपचा वापर होतोय, पट्टा पद्धतीचा वापर होतोय, त्यामुळे ऊसाचं क्षेत्र वाढतंय. त्याचप्रमाणे परवा आदरणीय पवार साहेबांनी एक टेक्नॉलॉजी घेत आहेत, ए I technology, ज्याच्या माध्यमातून ऊसाचं उत्पन्न अधिक वाढणार आहे. या सर्व वाढणाऱ्या ऊसाचं गाळप करणं हे सुद्धा आव्हान आपणा सर्वांच्या पुढे आहे. विस्तारवाढीला विरोध झाला. चौदा ते एकोणीस सालामध्ये भाजपचं सरकार होतं, देवेंद्र फडणवीस साहेबांना मी भेटलो, सुभाषराव देशमुख साहेबांना भेटलो, नाही परमिशन मिळालं आपल्याला. पण योगायोग असेल, काही आपल्या ऋणानुबंध असतील, आदरणीय पवार साहेबांनी माझ्यावर या राज्याचं सहकार व पुण्याची जबाबदारी दिली आणि मग आपल्याच कारखान्याची परमिशन माझ्या सहीने त्या ठिकाणी झाली. मी एवढ्या थांबलो नाही. अजिंक्यतारा कारखान्याचा शिवेंद्र बाबा राजे मला म्हणले, फोन आला, मला म्हणले काम आहे भेटायचं. मी मंत्री होतो. मी म्हणलं राजे काय काम आहे? नाही म्हणले भेटतो. म्हणलं काम काय आहे? तर म्हणले माझी विस्तारवाडीची फाईल आहे. मी फाईल मागून सही लगेच केली. कशासाठी? तर सहकारी कारखान्याची गाळप क्षमता ही वाढली पाहिजे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.